लग्न म्हटलं की घरात आनंदाची धामधूम, पाहुण्यांची रेलचेल आणि नवरा नवरीसाठी नवा संसार. पण वाशिमच्या रिसोड इथं एका 35 वर्षाच्या युवकाचं लग्न चित्रपटापेक्षा देखील जास्त थरारक ठरलेलं आहे, कारण लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी गायब झाली आहे. पाहूयात. लग्न करून आली, दुसऱ्या दिवशी लुटून पळाली. लाखोंची रक्कम, सोन्याचे दागिने घेऊन पोबारा. लग्न करून घरात आली, कंगाल करून निघून गेली. मंडळी, येत्या काही दिवसात लग्नाची लगबग सुरू होईल. मुली बघण्याचा कार्यक्रम, साखरपुडा आणि लग्नाची स्वप्न अनेकांना पडतील. मात्र मुलगा किंवा मुलगी निवडताना एकदा नव्हे तर 100 वेळा विचार करा आणि खात्री करूनच घ्या, कारण तुम्ही ज्या व्यक्तीसोबत सुखी संसाराची स्वप्न रंगवताय तीच व्यक्ती तुमच्या संसाराची राख रांगोळी करून जाऊ शकते. असं आम्ही का म्हणतोय, तर वाशिमच्या रिसोडमध्ये अशाच एका घटनेनं खळबळ उडाली आहे. वाशिमच्या रिसोडमध्ये एकानं लग्न करून नवरीला घरी आणलं, मात्र लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवरीबाईनं लाखोंची रक्कम आणि दागिने घेऊन पळ काढला. 1,25,000 रुपये, सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन पोबारा केला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच नवरदेवानं पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनीही तपासाची चक्र फिरवली आणि 3 महिलांसह एका पुरुषाला अटक केली. इतकंच नाही तर लुटमारी केलेले दागिनेही पोलिसांनी हस्तगत केलेत. आश्चर्याची बाब म्हणजे या आरोपी महिलांचं कनेक्शन महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये बरं, इतर राज्यातही अशाच प्रकारचे गुन्हे नोंद असल्याचं धक्कादायक वास्तव आता उघड झालंय.
अनमॅरिड मुलांना ओळख करून ते त्यांची फसवणूकच्या उद्देशाने मुलगी दाखवून प्रॉपर लग्न करतात आणि प्रॉपरली त्यांना असं म्हणजे गेस्ट बोलवतात, प्रॉपर लग्नचे पुरं करतात आणि नंतर दागिने किंवा पैसे असं घेतले जातात आणि नंतर तो त्या दिवशी रात्री पळून जातात. असा टोलीचा एक प्रकरण आहे. पण आम्ही जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केली, इन्व्हेस्टिगेशन तपशील नंतर आम्हाला असा दिसला की हा सेम टोली परभणी, जालना, बीड आणि इवन इंटरस्टेट मध्य प्रदेशमध्ये मंदसौर पोलीस स्टेशनमध्ये पण यांची नोंद घेतलेली गेलेली आहे.
या घटनेवरून युवकांनी लग्न करताना सावध राहिलं पाहिजे असं म्हणण्याची वेळ आली आहे. अशी फसवणूक झाल्यानंतर समाजात बदनामीच्या भीतीनं पीडित पोलिसांमध्ये तक्रार देण्यासाठी धजावत नाही. त्यामुळं अशी फसवणूक झाल्यास तत्काळ पोलिसांना संपर्क करा आणि तक्रार करा असं आवाहन आता पोलिसांनीच केलंय. त्यामुळे जोडीदार निवडताना योग्यच निवड करा आणि तुमच्यासह तुमच्या परिवाराला सुरक्षित ठेवा. गणेश मोहोळे, Zee 24 Taas, Washim.
Zee 24.